हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलतंय?
ते टिचकुलेवाडी फोन लागलाय ना?
होय, टिचकुलेच बोलतोय.
हां, मी जावाय बोलतोय त्यांचा.
राम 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 राम.
राम राम.
बोला, काय पाहुणं?
काय तुमची ते घराची वास्तुक शांती आहे?
हो, आहो, लय पाहुणं जोरात आहे. गुलाबजामुन आणि हेन तेन लय काय काय, गुलाबजामुन, बासुंदी, श्रीखंडन, बुंदी लाडून हेन. या का जेवायला या.
ते बंद करा सगळं पाक.
का रे बाबा?
का रे बाबा नव, सासर मेलंय म्हणलं मगा.
तुम्ही कोण बोलताय?
मी जावाय बोलतोय टिचकुलेवाडीचा.
अहो, टिचकुलवाडी आणि माझं गाव 2 किलोमीटर अंतर आहे हो पाहुणं.
मग असू दे की.
मग ती काय माझे पाहुणे येणार, माझ्या गावात नेऊन जातील. तुमची तुमच्या तिकडं ते धन देऊन जावा. माझं काय ते धन घेणार सांगा बरोबर.
नाही नाही, ती गृहप्रवेश आहे, ती बंद करून टाका.
तुम्ही वर तोड करून लयच बोला, लय बोलतायच पाहून वाटत नाही हो.
कोण म्हणलं लय बोलतोय?
बंद करा म्हणजे?
मग?
अहो, इथं 1000 माणसं सांगितले, ती पत्रिका छापून पत्रिका सगळ्याला वाटल्या द्या. 1000 माणसाचं जेवण बनवलंय, मंडप बिंडप मारलाय आणि ती तुम्ही बंद करा म्हणताय?
होय.
आणि कशावर बंद करायचं?
अहो, सासरं वारलंय माझं ते.
अहो, आम्ही त्यांनी दशी तोडून घेतली आधीच.
तुम्हाला तोडून घ्या, लांबवा, जुळवा का ती काय सांगू नका मला.
हा.
पण ती कार्यक्रम आहे का नाही तुमचा, ती सगळं बंद करून टाका ती.
हा. अरे नाही रे बाबा, मी नाही बंद करणार. मग मी काय करू साहित्याचं त्या?
ती काही करा तिकडे, 1000 असू नाही 5000 माणसं असू द्या.
बर, हा.
आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही.
बर.
ती कार्यक्रम तेवढा बंद करून टाका तुम्ही.
अरे बाबा, पण कशासाठी बंद करा?
अहो, सांगतोय का नाही तुम्हाला, ती सासरं वारले.
अरे बाबा, वारले मग तिकडं तू तो धान देऊन जा की ते, नाही तर त्या तुझ्या सासऱ्याला आण जेवायला इकडं.
सासरं आता मस्तीतच बोलतोय रे हे.
अरे तू अक्कल बिकल काय आहे का नाही? कार्यक्रम आता माझा थोड्या वेळ कार्यक्रम आहे माझा, 12 वाजता पूजेला बसणार आहे मी. आणि तू लागलाय सांगायला आता वास्तुशांती कॅन्सल कर म्हणून. घर माझं, जमीन माझं, पैसे माझं, मी बांधलंय आणि माझं शान कॅन्सल करतो तू. अरे तुझा सासरा मेला, तू तू बघ जाय की जा, तुझा मग सासरा देव असू दे तर राक्षस असू दे, मला काय करायचं आहे?
देवच आहे माझ्यासाठी ते.
अरे सगळ्या सासरा देवच असतो. सोन्यासारखी पोरगी दिली असते तुमचं वाटोळ करायसाठी. जरा अकला, देव नाही राक्षस आहे, राक्षस म्हणा. तुमचं वाटोळ जा होतंय वाटोळ. ज्यानं पोरगी दिल्या खराय, सगळं खराय, तू देव म्हणतोय, पण तुझं वाटोळ आहे, तुला आयुष्यभर का सुखान जगू देत नाही ती.
हे अति होते वाटत नाही का तुम्हाला?
कोणाचं माझा अति वयाचा काय संबंध आहे? ते ठेवू फोन, तुझं बघा सासरा द्याचा धन, मला नको सांगू.
अरे कोण आहे रे? कोण आहे ती? कोण आहे त्याच्याकडे बघ तुम्ही.
अरे बघ किती हीच बंद करा म्हणते. मंडप काढा आणि मंडप इसकटा आणि अशी कुठे पद्धत असते काय?
त्याच्याकडे बघ तू जाता जरा थांब. कोण आहे ते सांग ती, कोणाचा फोन आहे?
कोण बोलतोय रे मागणं हे?
अण्णा बोलतोय, अण्णा.
अण्णा असला अण्णा आम्ही वर लाईनीत उभा करून का नाही फटकावतोय.
अरे अण्णा लय मोठा राखीस आहे, तुला नाही माहित.
ते किती पण मोठा राखीस असू द्या.
त्या असा अण्णा असा मुतला तर वाहून जाशील तो, एवढा निवारा अण्णा आहे आमचा. तू नाटक करू नको, तुझं काम तेवढं काय बोल ठेवू. मला पाहुणे यायली ती मला बघू दे जरा.
ते कार्यक्रम कॅन्सल कराय प्रेमानं सांगतोय.
नाही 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 नाही, कार्यक्रम कॅन्सल होणार नाही इकडे, अजिबात नाही, अजिबात नाही. हा.
अजिबात नाही.
अजिबात कॅन्सल होणार नाही.
माझी पै पाहुणी सगळी घेऊन येईन, दांडकी बिंडकी सगळी संघ जाई ती माझ्या.
मग माझ्यात आले पाहिजे पाहुणे, माझी पाहुणे बी देतो की मी त्यांच्याकडे दांडकी काढतो 5-5 फुटाची. येऊ दे तुझी पाहुणे, तुला धावतो ताणून ताणून हाणतो.
बघूया कोण कोणाला ताणून ताणून हाणतंय.
अरे बाबा, आमची जर पाहुणे तयार झाली का नाही, तुम्ही धन द्यायला आलाय का नाही त्या सरणावर अजून 5-7 पडतेले ते ध्यानात ठेव.
दांडक्याचं आम्हाला सांगू नका, दांडकी आम्ही तयारी ठेवली ते आणली ती ह्याला धन द्यायला आणलेली दांडकी जाई ती आमच्याजवळ.
हा मग या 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 बर या मग तुम्ही.
ह्याच्याकडे बघतो जर कोण आहे सांगितलं तुम्हाला.
आणि
हा
अण्णा अण्णा तू
दुसरं ती पाठीमागचा ती कोण अण्णा आहे का नाही, पहिली दांडकी त्याला आहे ती, लय मागणं उड्या हाणतोय ते.
हा नाही नाही ए अण्णा एक 5-50 दांडकी काढणार.
कशाला 5-50 आणखी त्यांना का ना 10 जणांना एकटा सांगतो मी.
काय काय जण आहे नेहमी मंडपात पाडू आडवी आणि नेहमी नेऊ मशानभूमीत ते चालले धन द्यायला.
हा होय होय होय.
ते जरा जरा वाढवून घेऊन या तुम्ही, जरा जरा वाढू सर पण वाढवून घेऊन या, लागणार आहे तुम्हाला, तुम्हाला उपयोग पडणार आहे ते.
प्रेमान सांगतोय बरं का, ती कार्यक्रम काय आहे ती कॅन्सल करा.
नाही कॅन्सल करणार नाही. हो हॅलो, अहो जावाय पाहुणा, ही जो मुहूर्त आहे का नाही, बांधकाम माझं गेलं 10 वर्ष चालू आहे आणि 5 वर्ष पूर्ण झाल्यावर 5 वर्षाच्या वेळेला मी मुहूर्त काढला होता, आजच्या तिथीचा मुहूर्त काढला होता आणि ह्याच वेळेला मी गृहप्रवेश वास्तुशांती करून मी घरात प्रवेश करणार आहे आणि तुम्ही बंद करा म्हणता, हे चुकीचं वाटत नाही का तुम्हाला?
हा बर. चुकीचंच आहे नीन.
कसं चुकीचं आहे सांगा बरं बघू.
होय, तुम्ही मुहूर्त बघून जन्माला आलाय का?
आणि मग तुझा सासरा काय मुहूर्त बघून मेला का? काय एडबड झालाय का काय?
मग तेच सांगतोय.
मरण धारण कुणाच्या हातात नसतं. ते आई वडिलांनी ठरवलं का ते जन्म होत असतो आणि देवाने ठरवलं ते मृत्यू होत असतो.
हे बघ, हे बघा
मरण धारण कोणाच्या हातात नसतं.
पाहुणं, तुम्हाला प्रेमानं सांगतोय मी.
हा
तुमची ती काय ती गुलाबजामन ही आहे का नाही, ती गुलाबजामन तुमचं बाराव घालूनच खाईन मी, कळालं का?
हा
त्या नादाला लागू नका तुम्ही.
म्हणजे बाराव घालून म्हणजे माझाच मंडप, माझ्याच मंडपात बारावा तो घालणार आणि माझाच बारावा घालणार आणि माझाच गुलाबजामुन तो खाणार.
होय. हा होय. हा हा.
त्यापेक्षा असं कर की
अरे कोण आहे रे ते, काय म्हणते काय त्याला सांगेल. हा
ती म्हणतोय तुमच्या दोघा अण्णाचा आणि आप्पाचा बारावा घालतो.
आला का ह्याच्याकडे बघ, ते घ्यायला का काटे कोराड्या बघतो याला.
आणि आणि ॲडव्हान्समध्ये सांगू का, ॲडव्हान्समध्ये तुमच्या आधी ती पाठीमागं तुमचा कोण अण्णा आहे का नाही, त्याला त्याचा आधी बाराव घालीन, त्याचं गुलाबजामन खाईन ती खाईन, ते संग तुमचं पण गुलाबजामुन खाईन बाराव्याचं.
हा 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 हा. अरे बाबा, अरे तुला अक्कल कशी नाही सांग बरं बघू, कशी अक्कल कशी नाही?
हा
गुलाबजामुन माझं, मंडप माझा, मग ही मग तुझा गाव त्या मंडपात घालू शकतो रे, आमच्या मंडपात तुझा कसा घालणार, मग आमचा कसा घालणार तू?
मी तीच सांगतोय, मंडप तुमचा, जेवण तुमचं, पर कार्यक्रम मी करणार तुमचा.
हा अरे अरे वा वा, कुठं आलाय? ये समोर तर ये, तुला दाव तू कसा असतंय ते.
समोर ती
काय काय म्हणते रे ते?
हा समोर तर ये.
नाही, ती अण्णा अण्णा लईच लागला हे करायला
अण्णा अण्णा लय केला, तुला सांगितलं अण्णा लय मोठा राखीचा आहे आणि ते 10 आडवी एकटाच पाडतोय.
ना. राखीस राखीस नव, तुम्हाला नाही माहिती अजून.
10-20 एकटा आडवी पाडतोय ते.
तुम्हाला तुम्हाला प्रेमानं सांगतोय अजून पण मी.
हा.
त्यांना म्हणा मशानात का नाही चार चार अशी गोळा करून नेतो, न्याय बी लागणार नाही चार चार आणा, माहिती आहे का?
कोणा
तुम्हाला खरं तसं त्रास चांगला कमी आहे की हो. घरीच मारायचं, पुन्हा घरी नेऊन टाकायचं, पुन्हा आंघोळ घालायची, पुन्हा थेट ते ताटी बांधायची आणि आणायची. त्यापेक्षा स्मशानभूमीत येतो तिथंच आणतो आणि पाच निम्या अर्धे तिथंच आपण आडवी करू आपण आणि तिथंच जाळून टाकू. विशेष फक्त तुम्ही सरपंच जास्त घेऊन या.
ते अण्णा लय मागणं बोलायला लागलाय हो.
अण्णा हाय म्हणून तर मी बोलतोय या.
अण्णा हा होय.
काय म्हणते रे हे माझ्याविषयी काय बोलतोय? याला धाव तू जिंगा आता. हा
अण्णा लय उड्या मारू नको, नाहीतर एका ठोक्यात हाय असं जमिनीत खाली घालीन.
हा,
काय म्हणते रे?
तू काय भीमाच्या अवलाद आहे काय?
तसं समजा.
हा, भीमाच्या अवलाद त्या दुर्योधनाला असा ही मारत नाही का?
काय म्हणते?
गदा मारत नाही, गदा मारलं भीम कसा जमिनीत जातो,
मला सांग गे, काय म्हणते ते काय सांगे
तसं काय दुर्योधन आहे रे तू?
अजून पण तुम्हा दोघांनी प्रेमानं सांगतोय, कार्यक्रम कॅन्सल करा.
हा, बघ तुला अजिबात कॅन्सल करणार नाही, करत नसतो कॅन्सल का कॅन्सल.
करायचाच, नाहीतर मग तुम्ही दोघं तयार राहा, तुमच्या 12वीचं गुलाबजामुन खायला मी येणार.
अरे तू जावाय म्हणून तुझं ऐकून घेतलंय. कोण जावाय असलं बिचुकले बिचुकले टिचुकले टिचुकले, आम्ही असलं लय बघितलं तर चल निघतो येत ना आमच्या गावातून आमच्या दादाही करतो काय रे? असे हाडं तुझ्या रव्यावाणी करेल रव्यावाणी, आणि आतडी खुटीला वाळू घालीन, मग कळल तुला.
असं सांगे, असं मुरगाळून टाकीन एका हातात असं काय.
असं असं चुरगाळून टाकेन, फुल कसं चुरगाळते तसं, मग तुला कळल.
हा
नाही आता काय करतो माहित आहे का, तुम्हाला साईडला ठेवतो आणि पहिला अण्णालाच घेतो.
हा हा, अण्णाला घेतो.
त्याशिवाय त्या नाही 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 त्या अण्णा जीवावर लय फडफडायला लागलाय.
काय म्हणते रे?
तुझा काय घास आहे रे अण्णाला घ्यायचा?
नाही नाही ते तेच नाही, ते पाहुणे आमची गोळा करणार आहे मी.
अरे जा,
पाहुणे गोळा करतो, पहिला कार्यक्रम अण्णाचा लावतो आणि नंतर
मला सांगा, तुम्ही धनीला आलाय का मातीला आलाय का पुन्हा दुसऱ्या धन द्यायला, मला सांगा.
ते तुम्ही जर प्रेमानं सांगून जर ऐकत नसाला तर मग ही पर्याय मार्ग आहे, त्याच्याबरोबर तुमचा पण कार्यक्रम करणार आहे.
हा, अहो सासू सासऱ्याची धन देऊन जावा, उग भावकीची धन तिथं देऊ नका हो पाहुण्याच्या गावात.
एवढं आता लय कॉन्फिडन्स आहे.
हा, पाहुण्याच्या गावात भाऊभावकीची धन देऊ नका. पाहुणे आलाय, पाहुणे धन द्यावा आणि पाहुण्याने ओल्या अंगण वळल्या ते म्हणते ते की हळदीच्या अंगण माघारी जावा.
अरे तुला सांगितलेलं कळतंय का नाही?
अजिबात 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 कॅन्सल कॅन्सल करत नसतो कार्यक्रम,
कार्यक्रम काय हे कर, कॅन्सल कर. कसा कॅन्सल करत नाही बघतोच मी,
असा करत नसतो असा.
कसा करत नाही बघतो, आणि त्याच्याबरोबर त्या अण्णाला पण बघतो.
काय म्हणते ती का नाही हे जी मुंडी मुरगाव तू आले आले इथं.
मुरगाळायला लागतंय मुंडे, मस्तीला आलाय जरा ते.
हा मुंडीच मुरगाव तू असं असं इकडं इकडं टाकतो.
हा,
हा सांग ती कोण आहे ती.
अरे अरे बर हा, ए मला काय करायचंय तुझ्या जरासन फिरासन तिकडे कोण कार्यक्रम कॅन्सल करते होती पहिला.
जरासन माहित आहे का? जरासन जरासन. हा, दोन दोन आईच्या पोटात, दोन आईच्या पोटात, दोन आईच्या पोटात जन्म घेऊन असता भीमान असं इकडं टाकलं काय, असं फाडून टाकलं का, येऊन चिटकायचं जिवंत व्हायचं. मग कृष्णाने सांगितलं एक इकडं टाक आणि एक इकडे टाक. मग सासऱ्याला बी कळायचं नाही, जावायला बी कळायचं नाही कुणी पळतोय आणि काय करतोय ते.
अजून सांगतोय प्रेमान बरं का, नाही मला ये लावू नका तिथं.
ए अरे जा, तुला काय करायचं करा, कॅन्सल नसतो मी, चल नाही घेत ना.
हा, लागा. तुम्ही तयारीला, मी येच लागलोय, तयारीत राहा तुम्ही.
ये, ये.
तुमच्या दोघाचं पण ते अण्णा सकट तुम्हाला 12 वाजता घालतो तुमचं, सोडत नाही.
ये. अण्णा त्यांचं
त्याला ठिकाण हे आहे की चार चार गोळा.
12 वाज घालतो तुमचा आणि गुलाबजामुन चांगलं खाऊन जातो.
चार गोळा चार चार गोळा.
होय होय, का का.